आता हे तुम्ही वाचले, काय म्हणणे यावर?
हो. यावरती म्हणणे असं आहे माझं, मी यांच्याकडं पत्रव्यवहार केलेला आहे तहसीलदारांकडे, का हा रस्ता 3.5 किलोमीटरचा आहे, 3.5 किलोमीटरचा रस्ता आहे हा. 350 मीटरचा याचा काही संबंधच नाही. 350 मीटर तुम्ही आत्ताही जा, अख्खा मोकळा केलेला आहे आणि त्यांना लागतोय त्याच्यापेक्षा जास्त जागा सोडलेली ती किल्ल्या शेतकऱ्यांनी आणि मी आई किल्ल्या पण शेतकऱ्यांनी. आमचं ह्या 350 मीटरला काहीच म्हणणं नाही, पण आमचं म्हणणं काय आहे, जर त्या शेतकऱ्याकडं माझ्याकडं तुम्हाला 40 ते 50 फुटाचा रस्ता लागतोय आणि तुम्ही पण आता खालून आलेत, काय परिस्थिती, आणि वर पण आपण जाऊ, खाली वर रस्ता किती? आणि दुसरं असं, एक मिनिट, हे म्हणतात नकाशाप्रमाणे रस्ता करायचा आहे.
म्हणजे आता हे सगळं तुमचं अतिक्रमण हटवण्यासाठी चाललंय.
हे फक्त तिकिल्या शेतकऱ्याला त्रास देणे आणि मला त्रास देणे, याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे दुसरा मुद्दाच नाही काय. आणि जाणून बुजून चाललंय इकडे आता.
आता हे जे हे थांबा, हे जे खाली गटर काढलेलं आहे, हे कधी काढलं?
हा. ये मला तरी वाटतं एप्रिल महिन्यात गटर काढलेले.
असं ठेवलंय.
हे असंच ठेवले. आणि तुम्ही अख्ख्या तालुक्यात नाही म्हणतोय, राज्यात जा, या वाडी कुठं मोठा गटर असेल का पाण्यात रस्त्याची?
हे घर कोणाचं आहे?
हे माझ्या चुलत्याचं आहे, म्हणजे माझ्याच भावाचं आहे.
आणि पलीकडचं?
ते माझं आहे ते.
तुम्हाला त्रास व्हावा म्हणून हे चाललंय.
आता ते समोर दिसतंय आणि सगळे येता जाता तेच होतं. आता ह्या आरोग्याचा केवढा मोठा प्रश्न आहे बघा, ते पाणी कसं झाले. आणि यांचं म्हणणं काय, नकाशाप्रमाणे सरळ करायचं आहे, तर खालून जर सरळ रस्ता आल्यावर हे काय घर बिरं तोडीत जायचे काय?
बर, म्हणजे हे जे घर आहे हे तोडायचं.
हं? आता ते हे बघा ना, ते आता इकडं कुठं, हे बघा इकडं उकरलंय कुठं आणि तिकडं कुठं गेल्यात उकरायला.
7-8 फुटाचं हे तर गटरच दिसते रुंदीचं.
एवढं आता. आणि पहिली गोष्ट त्यांना काय लागतोय, वडा लागतोय. आता ह्या वड्याला कोणाला तुम्हाला सांगतो, वडा म्हणजे काय असते, पाणी वाहतं पाणी. इथं तुमचे पायी गाळाने भरले तर चप्पल धुवायला सुद्धा पाणी नाही, आणि याला वडा कसा म्हणता येईल? त्याला वडा काढायचा आहे. आणि वडा कसा काढता येईल, त्या आंबेदारावरून तो आमचा याचा रस्ता डोंगर रस्ता आहे, त्या डोंगर आहे, त्याचं पाणी जर ह्या यांनी आणायचं असेल तर वडा होऊ शकतो, आणि त्याला प्रवाह तिकडे दुसरीकडे आहे. ह्या प्रवाह त्यांना पाडायचा असेल तर मग त्याच्यासाठीच हा वडा चाललाय.
नाही, पण हे गटार यांनी आत सरकवलेलं दिसतंय इथं.
पहा ना आता हे तुम्हीच आता हे बघा, इकडं कुठं हे गटार इकडं कुठे आहे आणि ते तिकडे किती उकारले.
पण हे जे वडा जर तुमच्या नकाशावर असेल आणि तुम्ही जर ह्या सरकारी जागेमध्ये जर घर बांधले असेल तर हा तुमचा दोष नाही का?
आमचा दोष वडा आहे ना, हा वडा या पहिला छोटा होता, छोटा म्हणजे पहिला रस्ता नव्हताच, वडाच होता. त्या वड्याने आम्ही ये जा करायचं. कालांतराने शासकीय त्याच्यात फंड पडला आणि तो वडा बुजवण्यात आला. बुजवण्यात आल्यावरती त्याचं असं तिकडून काही घेतलं, काही इकडनं घेतलं क्षेत्र, आणि तो रस्ता त्यावेळेस तयार केला, वडा बुजवण्यात आला. आणि आताही पण रस्ता आहे, त्याच्या बाजूला जर गटर काढलं तर काहीच आता हे तुम्ही सांगा, आहे का कुठं या वाडी मोठाली गटर?
मग आता हे सरळ करायचं आहे का रस्ता?
हा, त्यांना सरळ करायचं आहे, पण माझं म्हणणं आहे नकाशाप्रमाणे सरळ केला तर काय अडचण नाही.
माझा हा रस्ता किती फूट आहे? मला तर वाटतंय 30-35 फूट तर असेल कमीत कमी.
आता टेप आणा, टेप मोजून दाखवतो. हा रस्ता आता आहे ना, तिथून तर ते 40 फुटाचं अंतर आहे मोकळं केलेलं, 40 फूट.
हे मुद्दाम करायचं तुमचं घर तोडण्यासाठी?
आता ते त्यांच्या डोक्यात काय आहे तेच मग आता मुद्दामच म्हणताय, मुद्दामच चाललंय, दुसरं काय चाललंय.
तुमचं काय म्हणणं आहे? आता हे जसं खोदलंय तसंच तिथं
तसंच ठेवले, याच्यात काही नाही. आणि त्यांचं म्हणणं काय,
हे मोरे आणले होते ना?
ह्या मोऱ्या आणल्यात, पण त्या यांनी आणल्यात वाटतं, ह्या आमच्या माझ्या भावाने आणलेल्या आहेत. त्याच्या घरात जायला रस्ता नाही ना.
म्हणजे रस्ता म्हणजे दरवाजाच म्हणजे
पहा ना, त्या उमऱ्यापर्यंत तोडून घेतल्या त्या. आता त्यांनी
म्हणजे तुमच्या हे घर खर्च करून पदरमोड करून ही मोरी आणली. आता हा बंगला दिसतोय हा तुमचा.
हो माझा.
आता हे जे भिंत बांधलेली आहे तुम्ही, हे तोडायला तयार आहेत का तुम्ही?
हा हो हो हो, द्यायला तयार आहे ना मी. त्यांना काय बोललो, इथून लागत आहे ना, इथून घ्या गटार काढून, हा खांबळा तुमच्या पद्धतीने शिफ्ट करा. त्यांना गटराच बाय वाडाच करायचा आहे ना. आता तुम्हाला सांगतो बघा, इथं लहान लहान मुलं आहेत, हे बघा, हे इथं हा हे माझे कामगार आहेत.
आहेत ना, कामगार आहेत वाटते ना,
ही जर आता मुलं बघा, याच्यात पाणी साचलंय, कमरे एवढं पाणी साचलंय.
बरोबर नाही का बाळ?
हा, याच्यात जर बुडून मिळालं तर याला जबाबदार कोण?
ठीक आहे, आता तुमचं चाललं होतं, तुमचं जे आहे ती भिंत तोडायचं, ते भिंत तोडायला तुमची काय हरकत?
हा, काहीच हरकत नाही.
मग आता अडचण काय?
त्यांना काय अडचण आहे आता? आणि तुम्ही एक बघा, रस्ता किती हे म्हणजे रस्त्याला रुंदी किती आहे, त्यांना असा कसा रस्ता करायचा आहे मला
35 फूट तर दिसतोय रुंदीला, एवढा आता तो हायवे पण नाही.
तुम्हाला मी टेप मोजून 40 फूट आहे, 40 फूट आहे. तुम्ही 35च ना, मी टेप लावून तुम्हाला मोजून दाखवतो, 40 फूट आहे.
हे हा बंगला काय तुमचा?
हा, हे आपलं घर आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे, हा बंगला रस्त्यामध्ये त्या ओढ्यामध्ये
त्या हा हा ओढ्यामध्ये हे ही जी कांदा चाळ आहे ना, ही ओढ्यामध्ये. आणि ही एक बाजू तुम्हाला त्याच्या मी तुम्हाला सगळे दाखवतो पेपर. ही जी कांदा चाळ आहे ना, ही पहिली इकडे होती, ती बाजू आहे ना, हे बघा इथं दिसते तुम्हाला, हा बघा,
बर,
ही इकडे होती.
म्हणजे हे तुम्ही काढलंय का हे सगळं?
हा, हे तोडून त्याला मोकळं करून दिलं, याला कमी जागा पडत होती.
मग आता हे केले तरी पण त्रास.
तरी त्यांचं म्हणणं आहे का ती तिकून ते 5 गाळे नाही ते तोडायचे. आता तुम्ही बघा, जर खालून सरळ स्टेट आले तर हे काय आलं, कशासाठी तोडायला लागेल?
एवढं तुमच्या यावर का आले समजा तुमचे काही विरोधक असतील ते?
आता काय त्यांचे काय मला मला काय मला म्हणजे मला जगूनच
मग आता इथं होतं तुमचा अँगल कुठं होतं दाखवता का?
हे काय इथं इथपर्यंत बरं की होती का, ही मी तोडून मी आतमध्ये घेतली.
तो काढला आणि इकडे सरकवलं. आता काय म्हणतात अजून तिकडे सरकवा,
आता हे म्हणतात ही बाजू काढायचीच आहे, त्यांचं म्हणणं आहे का ही बाजू काढूनच टाका,
म्हणजे हा गाळाच नको इथं.
हा इथं नको. आणि तुम्ही सांगा आता हा जर इकडे हे काढला तर हा रस्ता वाकडा होईल नाही, मग कसं होईल? आणि नकाशात रस्ता सरळ आहे.
आता तिथं ते काय भुईमुगाचा पाला आहे कसलं आहे?
नाही, ते हे मिरची आहेत.
मिरची, हा मिरची तिथून रस्ता आहे ना?
हा, तिकडून दाखवतो ना तुम्हाला रस्ता. तिकडून त्यांनी जागा हे करून ठेवलेली आहे. त्या शेतकऱ्याचं काहीच नाही, आता ती पडे मोकळं आहे म्हणून त्यांनी टाकली, पण हा रस्ता ऑलरेडी त्यांना करण्यासाठी हा मोकळाच करून ठेवलाय आम्ही. हे आहे ना, हे सगळं मोकळं करून ठेवलंय त्यांना रस्ता करण्यासाठी.
म्हणजे असं किती वरती किती गाव आहे?
वरती गाव एक 400-500 लोक, म्हणजे 400-500 लोकसंख्येची वस्ती आहे. म्हणजे
500 लोकसंख्येला एवढा 40 फुटाचा रस्ता पाहिजे का?
आता काय त्यांना वरती MIDC करायची का काय, का महाराष्ट्र औद्योगिकचा काय प्रोजेक्ट आणायचा आहे का माहित नाही. आता हे बघा, इकडे तुम्हाला दाखवतो. इथं आता त्यांचं काय म्हणणं आहे का सुनील उकिरडेने रस्ता अडवलाय आणि त्याचा अतिक्रमण. मला तुम्ही दाखवा कॅमेऱ्याला, कळू द्या जनतेला कुठं अडवलाय आणि कुठं माझं काय अतिक्रमण आहे. ह्या लगतच्या शेतकऱ्यांनी पण आहे ना त्याच्या अख्ख्या मिरच्या सडून गेल्या, त्यांनी त्याच्या पद्धतीने इकून पाणी काढून दिलं. ही रस्त्यासाठीच आम्ही जागा ठेवली.
बरं आता हे बघा, पुढं तो मुरमाचा ढिगारा दिसतोय, बरोबर?
हा. बरोबर बरोबर.
तिकडून जर रस्ता असेल तर हे जे काही चाळे ही तुमची थोडीशी जाती असं दिसते ना, जर त्याचा आधार घेतला तर.
हा, मग तिकड त्याचा मग त्यांनी तोच मुद्दा लावून धरलाय, पण त्याच्यात त्याची तुम्हाला ती कारणं सांगतो, तो रस्ता तिकडे कसा गेलाय तुम्हाला मी ते पण सांगतो.
हा, अच्छा,
त्याची कारणं काय केली. ज्यावेळेस महसूलची माणसं आली, याची माणसं आली, कुठली महसूल आणि भूमी अभिलेखची, तर त्यांनी काय केलं, आम्हाला मार्किंग करून दिलं काही ही इथून इथपर्यंत आमचं याचं येते रस्त्याच्यासाठी जागा हे केली.
चला पुढे जाऊ आपण. हा,
पण टेप धरताना त्यावेळेस काही लोकांनी अशी त्याच्यात दिशाभूल केली. तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवतो, मी व्हिडिओ काढून ठेवलेला आहे.
नाही नाही, आता तुम्ही आता काय म्हणाले तर भूमी अभिलेख विभागाने हा रस्ता दाखवलाय, बरोबर आहे?
हा, हो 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 हो.
चौकात पाटील. तर हा इकडून केलाय तर मग हे तुमचं येतच ना हो?
हा, ते येत बरं, ते येत आहे ना, पण ते कशा पद्धतीने गेले ते तुम्हाला सांगतो. जर तुम्ही खालून पाहिलं तर रस्ता इकडे, बरोबर.
हा बरोबर आहे.
मग त्यांना मी काय म्हणत होतो का तुम्ही खालून रस्त्याचं काम चालू करा, पण त्यांना मला जाणून बुजून त्रासच द्या, म्हणजे मला त्यांनी सेटिंग करून रस्त्याचं काम वरून केलं.
अच्छा, मग जर इकडून धरला असता तर असा रस्ता गेला असता.
तर मग इकडे जातोय, ऐका, इकडून जर घेतलं तर त्या निलेश आमलेच्या घरावर जाते. मग मी काय म्हणायचं का इकडून त्याच्या घरावर न्या.
तुम्ही खालून पाहिलं तर रस्ता कुठे येतोय?
नाही नाही, पण इथून ही कोर जरी धरली ना तरी अशी बरोबर इकडे निघती ना.
अहो तुम्ही सांगतो जर रस्ता करायचा ठरला तर काय, आणि तरी पण
त्यांचं काय म्हणणं
हम्म.
हा
आहे ते कोर मध्ये ठीक आहे बघा,
हम्म.
हा
त्यांचं कोर आहे, पण त्यांचं काय म्हणणं आहे, इकडून वडा करायचा, जर
बर.
हा इकडे हा हा
वडा करायचा असेल तर मग हे जाईल. आणि आता आपण पावसाळ्यात इथं तर पाणी नाहीये एवढं,
आता तुम्ही सांगा पाय धुवायला तरी तुम्हाला पाणी आहे का इथं? कायला वडा पाहिजे?
नाही, पण हे काय ओढा आहे का गटार आहे एवढं खोल?
ते आता ते संबंधित ठेकेदाराला विचारू आपण का तू वडा केलाय का माणसं काढायला केलाय त्यांनी, पण
12-15 फूट केलंय जवळपास.
म्हणजे कशी करून तुमचं ही चाळ तोडायचीच.
तोडायचीच, हेच टार्गेट, दुसरं काही नाही.
मग हे कोण करते?
हे आता ते तुम्हाला मी सांगतो ना, मी पहिले हा हे फक्त आहे ना, ऐका,
नाही नाही, सांगा ना, स्पष्ट स्पष्ट बोला ना.
हम्म.
हे फक्त अंकुश आमले आणि त्यांना जोडीदार थोडी एक दोन चार आदिवासी लोक आहेत, यांनी इथल्या ह्या शेजाऱ्याचं पण म्हणणं नाही का याचं पाडा आणि त्याचं तोडा. त्यांचं म्हणणं, यांचं माझं आणि आमचं म्हणणं काय का रस्ता करा आणि आम्ही जागा सोडून दिलेली.
आणि आता जरी रस्ता केला तर एवढ्या याच्यात रस्ता बसतोय.
असा कोणता रस्ता करायचा यांना का जर 40 फुटात यांचा होत नाही.
दाखवा परत. आता इथे हे आता हे कोण टाकले, मलबा कोण टाकल्या?
हे आता मला माहिती नाही, मी माहिती घेतलेली आहे.
हम्म.
ग्रामपंचायतीला विचारलं तर ते म्हणतात कुठल्या तरी याचा आशाताईचा का अमोल कोल्हेंच्या याच्यातला निधी पडलेला आहे, आम्हाला काय माहिती नाही कोण काम करते, असं ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे.
आता हा रस्ता किती महिने झाला असाच या?
हा आता जवळ तुम्हाला सांगतो ना, एप्रिलमध्ये हा उकरून ठेवलाय,
अख्खा पावसाळा असाच गेला का याच्यात?
असाच गेलाय. आणि सगळ्यात महत्वाचं आमचे इथले शेतकऱ्यांचं आमच्या आजूबाजूच्या एवढ्या जागेतल्या आम्हाला डोक्यावर तिकडे माल काढायला लागतो.
हम्म.
आणि केवळ काय तर यांच्या आडमुठ्या भूमिकामुळे. आता तुम्ही मला सांगा इथं रस्ता होऊ शकत नाही का या 40 फुटात? टेप आण रे बाळा, तुम्हाला मोजून दाखवतो, 40 फुटात रस्ता होत नाही.
आता विषय काय आहे, आता तुमचं म्हणणं सांगून झालेलं आहे.
हा
तुमचं म्हणणं आहे का रस्त्याची एवढी गरज नाही, ठीक आहे, सरकारी रस्ता आहे, परंतु ते मुद्दाम तुमचं जे अतिक्रमण आहे ते काढायसाठी हे रुंद करतायत, ते बी 350 मीटर, हाच आरोप आहे ना तुमचा?
हो, अतिक्रमण म्हणताच नाही ना, ते सिद्धच कसं झालं अतिक्रमण? फक्त यांनी काय केलं
आपण सरकारी मोजणीमध्ये ते काहीतरी झालं असेल ना
नाही ना, त्या एक सरकारी मोजणी इथं आलेली, तुम्हाला सांगतो, तुम्ही उभे आहेत ना तिथं आलेली, हा तिथं, आणि त्यांनी सगळ्यांना माहिती का तिथं फक्की पडलेली आहे.
इथं कुठं इथं
हा त्या ह्या त्या खांबाच्या तुम्ही उभे आहेत का तिथं पडलेली फक्की.
याच्यावर,
हा हा तिकडे.
आणि हा काय शिवेचा बांध आहे का?
हे दगडापाशी.
हा शिवेचं नाही, ते नकाशात रस्ता आहे तुम्हाला, आणि तो नकाशात सरळ आहे. मग जर नकाशात रस्ता सरळ आहे तर
घर वगैरे ती नाही तोडणार का ते?
तुम्हाला आता तुम्ही चला वर दाखवतो तुम्हाला, सगळं दाखवतो.
वर जायचं.
हा वर जायचं त्या, म्हणजे आता मला तेच कळत नाही का यांना असे रस्ते करायचेत कसे
हे कोणाचं आहे?
काय. हे माझा तो बारका चुलत भावाच आहे.
तुमची भावकी टार्गेट केली का इथं राहती?
नाही आता ते फक्त हे दोन शेतकऱ्यांनाच त्रास द्यायचा, बाकी काय. आता हे एवढी गटर केल्यात आणि याला जायला सुद्धा कुठं पाणी काढायला जागा ठेवली नाही.
बोला.
सरळ रस्ता आहे. तू जर इकडनं पाहिलं आणि इकडनं जर हा सरळ नेला तर त्या बराख्यात ते असं कुठं जाईल तो? ते बराख्यात वाढावं लागते सरळ केलं का सरळ करायचं म्हणलं.
त्या बंगल्याच्या कडेने जाईल.
बंगल्याच्या कडेने जाईल. असं सरळ पाहिलं तर.
सरळ पाहिले तर बघ. मग तू तिकडून जर नकाशात वाकडा असेल तर?
पण आता नकाशा तुम्हाला दाखवतो, नकाशात कुठं वाकडच नाही रस्ता, सरळच आहे.
सरळ आहे. मग तिकडून वाकडा करायचा.
मग आता मी तुम्हाला जाणून बुजून ते चाललंय. इकडून इकडून पाहिलं का तिकडून का वाकडं करायचं आणि तिकडून पाहिलं का इकडं. आता वरती बघा, तिकडं वरती वरती ती गाडी उभी का, तिथं 10 फुटाचा रस्ता आहे, 10 फुटाचा डांबरीचा रस्ता आहे, 10 फुटाचा डांबरीचा रस्ता आहे तिथं. आणि तिथं 10 फुटाचा आहे. इथं तुम्हाला ऑनलाईन टेप
हा,
इथं मोजलं तर इथं 28 फूट रस्ता आहे. हा इथं तिथून खालून गटर वेगळंच, हा गटर वेगळंच.
गटर ते वेगळंच, ते 10-12 फूट दिसते लांब दिसते.
मग तुम्ही सांगा, जर इथंच तुम्हाला एवढा लागतोय, खालीवर बारीक लागतो ना, आमच्या एवढ्या जागेतच तुम्हाला मोठा रस्ता लागतोय. मग आमचं पण म्हणणं काय आहे, तुम्हाला आमच्या इथं लागतो, तुम्ही सगळ्याच तेवढा करा ना, अडचण काय? आम्ही काही एवढे मोठे नाहीत त्यांच्याबरोबर दुश्मनी कराय, पण त्यांना फक्त एका जाणून बुजून यांना त्रास द्यायचा.
का पण?
आता माझ्या ॲट्रॉसिटीचा काही लोकांच्या सांगण्यावरून त्या लोकांच्या सह्या घेऊन याच्याकडे अर्ज दिला का बाई यांनी आम्हाला जातीवाचक शिवी दिली. आता तुम्ही माझ्या घराला 24 तास CCTV चालू आहे. आम्ही सकाळी 6ला जातो तर संध्याकाळी 6ला घरी येतो. आणि आम्ही यांना शिव्या द्यायला कुठं घरी थांबलो यांच्या लहान मुलांना. हे बा गटर सोडून इथं 18 फूट रस्ता आहे.
दाखवा.
गटर फूट सोडून इथं 18 फूट रस्ता आहे.
बरोबर.
गटर सोडून चला पुढे.
आणि तिकडे वरती किती आहे?
तिकडं वरती रस्ता 12 फूट आहे आणि बाजूचं गटर आहे.
बर. आणि इकडे खाली किती आहे?
खाली 10 फूट रस्ता आहे आणि बाजूचं गटर आहे. आता इथं या, त्यांना इथं रस्ता बसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तिथं जागा किती मी दाखवतो.
चल.
पर माझ्या त्या बराकीच्या पार कोपऱ्याने धरा, तिथं गटर आणि रस्ता बसत नाही का? जर तिकडं कोपऱ्यात धर, या कॅमेरा घेऊन या, भीतीच्या पासून धर ना, पार गटर आपल्याला गटर काढायचं. हे बा 28 फूट आहे.
किती आहे तिथं?
28.
28 फूट.
मग 28 फुटात त्यांना रस्ता आणि गटर होत नाही का? आणि तरी इकून गटर काढलेली हे सोडून दिले. आपल्याला त्या शेतकऱ्याच्या तिकडे जायची गरजच नाही. एवढी जागा इथं मोकळी.
म्हणजे गटार धरून किती फूट होईल इथं?
दर रे पकड, हा गटर धरून या ना इकडे.
गटार धरून मोजा. हा दाखव.
36 फूट रस्ता आहे गटर धरून, एवढी जागा 36 फूट.
36 फूट.
हा हे गटर धरलं, इकडं तिकडे तिकडे जायची गरजच नाही तिकडे.
हां,
एक मिनिट, हे बघ 36 फूट आहे.
म्हणजे फक्त हा 350 फुटाचा हा जो पॅसेज आहे हाच फक्त एवढा वाढवायचा.
त्यांना फक्त एवढाच वाढवायचा आहे, बाकीचं काय नाही. आणि तिकडं त्यांच्या तिकडं जे फकी मारली
वर तर तुम्ही म्हणता 12 फुट आहे, कुठं कुठं 10 फुट आहे.
ऐका ना, जो लोकांना वापरायला रस्ता आहे तो फक्त 12 फुटाचाच आहे आणि आजूबाजूला त्यांनी अतिक्रमण करून त्यांच्याच बांधकाम कायम आहेत. मग जर तिकडं काही ठिकाणी त्यांची बांधकाम सोड म्हणजे बाउंड्री पकडून 16-16 फूट आतमध्ये फकी मारलेली, मग ते काढणार आहेत का ते? हा, या इकडून ते गटार तिकडे जायचीच गरज नाही. एवढ्या याच्यात त्यांना रस्ता होत नाही.
तरी अजून लांब येतात.
अजून यांना रुंद पाहिजे, त्यांना रुंद करून फक्त आणि एवढाच करायचं, साडे वर बाकीचा नाही करायचा, फक्त एवढाच करायचा. माझी वैयक्तिक अशी मागणी आहे, जर आमच्या ही लगतच्या शेतकऱ्याकडे आणि माझ्याकडे यांना जर 40 फुटाचा जो का आता तुम्ही पाहिले एवढा लागत असेल तर 3.5 किलोमीटरचा पूर्ण रस्ता नकाशाप्रमाणे जे काही त्यांचं स्केल आहे त्यानुसार आम्हाला रस्ता पाहिजे.
म्हणजे स्टार्ट टू एंड जो काय 3.5 किलोमीटर रस्ता आहे
हा तसाच पाहिजे. आणि आम्हाला ह्या रस्त्यावरती तुम्ही काम केलं तर आम्हाला काही अडचण नाही, पण जर आम्हाला तुम्ही अजूनही आमची तोडातोड तुम्हाला करायची असेल तुम्ही स्टार्ट टू एंड करा, आमचं काही अडचण नाही, आम्ही आलं तरी काढून घेऊ.
तुमची बराकी तुम्ही किती फूट आत घेतली?
ही बराकी आता तुम्हाला सांगतो, जुनी बराकी अहो का इथं होती.
कुठं?
इथं.
इथं?
हा इथं होती, या अशी इथं होती जी सुरुवातीची.
म्हणजे
रस्ता तिकडनं होता, पण त्यावेळेस आणि गोठा माझा अहो का इथं हे दिसतंय ना, इकडनं गोठा असा 12 फूट होता.
हे काढणार तुम्ही?
हा हे काढणार, हे काय ठेवणार नाही. 12 फूट असा होता. तर मला यांनी काय सांगितलं, म्हणले हे तू आहे ना काढून घ्या, आम्हाला रस्ता इथं. आणि आम्हालाही कळत होतं का इथं टर्न होता रस्त्याला, का बा जाऊ दे बा त्याचे का आपलंही क्षेत्र द्यावं म्हणून मी हे काढून घेतलं. काढून घेतल्यावरती नंतर इथं कांदा चाळ बांधली नवीन, आणि त्यांच्या आणि कांदा चाळ अशी मी काही एका रात्रीत नाही बांधली, तिचं जवळजवळ 1 महिना काम चालू होतं. नंतर इथं बांधली, इथं बांधल्यावरती म्हणले जागा कमी पडती, पुन्हा ते तोडून आतमध्ये घेतली.
म्हणजे जवळपास तिसऱ्यांदा ही तुम्ही हलवली.
3 वेळा बाराकी तोडून बांधायचं काम केलं, केवळ या काही चुकीच्या लोकांच्या सांगण्यामुळे. पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा झालेला आहे हे 1313 21 पर्यंत. इथून हा त्या 1318 तो इथपर्यंत, हे पहा हा 1307.
तुमची तिथे कांदा चाळ कुठे?
ही आपली इथं 1318 मध्ये इथं.
अच्छा.
हा आता हा तुम्ही जर हे आता तुम्ही खालून पाहिल्यावरती तो सरळ तिकडे जातो, वरून पाहिल्यावरती माझ्या बाराकी येतो. तर हा तुम्हाला नकाशात पुढं वाकडा तिकडे दिसतोय का?
एकदम सरळ आहे, ॲक्युरेट. इथपर्यंत तरी सरळ, इथून
पुढे थोडासा वेळ आहे.
हा
हा तर मग यांनी काय केलं जाणून बुजून, मी त्यावेळेस बोललो होतो का खालून तुम्ही काम चालू करा, पण ह्या ह्या दिशेने, उत्तरेच्या दिशेने, पण जाणून बुजून काही मी आता त्यांना समाजकंटक नाही म्हणायचे, पण ते विकृत लोक त्यांनी वरून चालू केला, वरून.
ह्या दिशेने,
वरून काय झालं काय का फक्त याचं आणि हे करायचं काय, याचं तुटलं पाहिजे, नुकसान झालं पाहिजे हे डोक्यात ठेवून.
नुकसान झालं पाहिजे.
नाही तर तुम्ही जर तिथं वरती जर पाहिलं तर बघा रस्ता अशी एकदम सरळ व्यवस्थित येतात, तिथं गेल्यावरती वाकडा केला.
दाखवा मोबाईल, मोबाईल असा धरा,
हा, एक मिनिट.
मोबाईल असा धरा आणि प्ले करा.
हा, आणि मोजताना आता इथून मोजायचं चाललंय. आणि ह्या लोकांनी त्या शेतकऱ्याचं काही म्हणणं नव्हतं, या लोकांनी फक्त आहे ना चुकीची मापं घेऊन.
मग आता ते याच्यात दिसतंय का तो हद्द वेगळीकडे आहे ना, अजून ते 5-6 फूट वर घेतली, म्हणजे तुमच्याकडे निघावं म्हणून.
हो बरोबर, माझ्याकडे निघावं म्हणून. आणि त्याचंही जर तिथं झालं तर त्यावेळेस काय ठरलं होतं, तिकून 5 फूट सोडायचं, इकून 5 सोडून आणि मध्ये रस्ता घ्यायचा. या लगतच्या शेतकऱ्याचा आणि माझा काही संबंध नाही, पण हे जे कोण टेप धरणारे होते यांनी सगळी गडबड करून हा वाद वाढवला. टॉयलेट होतं माझं, हे मी पाडून, हे टॉयलेट पाडून जागा मोकळी करून दिली. दुसरं खाली गेलं, हा जो इथं गोठा होता हा पाडून मी जागा मोकळी करून दिली. आता त्याची फक्त भीत राहिलेली ती पण मी काढायची वेळ
पण ते तुम्ही सरकारी जागेत बांधलं म्हणूनच तोडलं असेल ना.
हा मला माहित नव्हतं ही सरकारी जागा आहे, फक्त मोकळी जागा होती म्हणून मी बांधली. पण हा हा आता दुसरी हा हा दुसरी आहे का बघा, ही एक जुनं बांधकाम होतं माझी, ही 80 फुटाची कांदा चाळ होती, ती पण मी तोडली.
हाय चला मोठी जागा आहे, रस्ता 10 फुटाचा होईल, बाकीचे 5 25 सगळे म्हणून वापरले.
हा बघा, जागा मोकळी करून दिली. बघा तुम्ही, हा इथला गोठा, हे सगळं काढून दिलं. आणि त्याचा अभिप्राय मला काय आला माहिती, याचा मंडल अधिकाऱ्याचा आणि तलाट्याचा. हे बघा, मुंजाबाद चौक ते आंबेदरा रस्ता, पानत रस्ता, गट नंबर 1328, सॉरी 1318, 390 मीटर अंतर सांगितले त्यांनी. आणि अतिक्रमण आहे नाही, त्यांनी काय लिहिले नाही.
नाही,
शेरा काय दिलाय, अतिक्रमण काढण्यात आले आहे.
हे कधीचं पत्र आहे?
हे बघा, हे तारीख देतो, तयार तारीख 27/2/2025, फेब्रुवारी.
फेब्रुवारी महिन्यातलं.
त्यावेळेस मी हे काढून घेतलं.
मग तहसीलदारांनी तुम्हाला प्रत्येक पत्र दिले की अतिक्रमण काढा?
त्याच्यानंतर आता परत मला तहसीलदारांचा हा नवीन हे दिलंय, म्हणजे मला आता हे काय म्हणता येते, लिफाफा पाठवला असं म्हणता येईल.
काय म्हटलं त्याच्यात?
याच्यात असं लिहिलंय का, वाचून दाखवतो. विषय: डिंगोरे आंबेदरा रस्त्याचे अतिक्रमण काढून रस्ता नकाशाप्रमाणे खुला करून मिळण्याबाबत. संदर्भ: ग्रामविकास अधिकारी सरपंच ग्रामपंचायत यांनी यांच्याकडे पत्र जावक क्रमांक 41/2025 दिनांक 10/7/25ला त्यांनी हे केलं. तिथे असं लिहिलं, उपयुक्त विषयास अनुसरून ग्रामविकास अधिकारी सरपंच यांनी मौजे डिंगोरे ग्रामपंचायत हद्दीतील डिंगोरे ते आंबेदरा या जिल्हा ग्रामीण मार्ग क्रमांक 120, हा जिल्हा ग्रामीण मार्ग सांगतात 120, हा रस्ता साधारण 3100 मीटर लांबीचा असून त्यातील 1 किलोमीटर रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झाले असून त्यापुढील साधारण 390 मीटरचा रस्ता.
नाही ठीक आहे, हरकत नाही. त्यांनी अतिक्रमण सांगितलं. हे पत्र कधीच आहे?
हे पत्र मला मिळाले, एक मिनिट, 24/7/25.
आता फेब्रुवारी महिन्यात इथं अतिक्रमण नव्हतं.
हा, आणि आता 24/7ला हे परत अतिक्रमण आहे आणि
दरम्यानच्या काळात काही स्पॉट पंचनामा वगैरे झाला का इथं कोणाचा, तहसीलदारांच्या किंवा?
नाही, आता हे तहसीलदारने तुम्हाला पत्र दिलं, तहसीलदार इथं समक्ष पाहणी करायला आले होते का?
आलेच नाही. आणि जर आले असेल तर निदान लगतच्या शेतकऱ्यांना त्यांनी बोलवायला पाहिजे ना, बा मी तुमच्या इथं स्पॉट पाणीला आलोय, तुम्ही इथं हजर राहा. आम्हाला कुठलाही पत्रव्यवहार नाही. हे त्यांनी कार्यालयात बसून हे पत्र छापले आम्हाला. इथं आता तुम्ही पाहिले, हा इथं काय अडवणूक आहे सांगा मला. का बा यंदा काय लिहिलंय का रस्त्यात अतिक्रमण आहे? तुम्हाला कुठं रस्ता अडवलाय आम्ही सांगा. अख्खा 38 फुटाचा रस्ता मोकळा आहे आणि हे तिथं खुर्चीवर बसून सांगत आहेत का रस्त्याला जागा नाही. हे तिथं हे आले का इथं बघायला वस्तुस्थिती?
पण त्यांच्याच मंडल अधिकाऱ्यांनी दिला ना अहवाल की इथं हे नाही म्हणून.
आणि त्यातून मंडल अधिकाऱ्यांनी, त्यांच्याच मंडल अधिकाऱ्यांनी असं
मंडलाधिकारी म्हणतात अतिक्रमण नाही आणि तहसीलदार म्हणतात अतिक्रमण काढा.
नाही आणि तहसीलदार तिथं बसून म्हणतात, तिथं बसून म्हणतात अतिक्रमण काढा. मग आता हे न्यायचं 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 पुढं. आणि हे ज्यावेळेस 27/2ला जे सांगितले, मी तुम्हाला वरील दाखवल्याप्रमाणे अतिक्रमण काढल्यावरती त्यांनी हा शेरा दिला.
पण आता हे 24/7ला म्हणजे आता झालेलं आहे, लगेच तहसीलदारांनी 5 तारीख दिली काढायची, लगेच सगळे येणार.
हा. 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 आणि
हे कुठेतरी काहीतरी तुमच्या कोणी राजकीय बळ त्यांना पाठीशी घालते का, म्हणजे ते दबाव टाकते तहसीलदार असं वाटतं का?
आता माझा तर स्पष्ट आरोप आहे, तहसीलदारांना चुकीची माहिती देऊन हे सगळ्या स्कीमा राबवण्यात चाललंय काम. आता तुम्हाला दुसरं एक सांगतो, मी पण तहसीलदारांक पत्रव्यवहार केलाय, दाखव रे. तर मला त्याच्यावरती काहीच कारवाई, मी त्यांच्याकडे हे बघा, एक मिनिट, मी त्यांच्याकडे हा पत्रव्यवहार केलाय, हे बघा 23 तारखेला मी पण त्यांच्याकडे एक माझा म्हणणं अर्ज दिलाय 23 तारखेला.
काय म्हणणं आहे तुमचं?
माझं याच्यात म्हणणं असं आहे, माझ्या क्षेत्रातील पाणंद रस्ता अतिक्रमण काढल्याबाबत मी काढले आणि मी त्यांची माहिती दिली त्यांना. तर माहिती दिल्यावर त्यांच्याकडून पोच घेतली. पोच घेतल्यावरती मी त्यांना माझे 3 मुद्दे मांडले. हे बघा, मुद्दा एक, वस्तुस्थितीला धरून म्हणजे धरून असे आहे की जर तुम्हाला दक्षिणेकडून गटार सोडून 10 फूट पक्का रस्ता आहे, तसेच उत्तरेला 10 फूट गटार पक्का रस्ता आहे, तर माझ्या इथे 40 फूट रस्त्यासाठी जागा मोकळी असतानाही त्यामध्ये गटारवर रस्ता होऊ शकत नाही का, हे माझं म्हणणं. मुद्दा 2, जर रस्ता नकाशात सरळ असेल तर माझ्या हद्दीत रस्ता जाणून बुजून वाकडा का केला जातो? मुद्दा नंबर 3, तरी नकाशाप्रमाणे 3.5 किलोमीटरचा संपूर्ण रस्ता एक समान रुंदीचा होणार असेल तर माझे बांधकाम मोजणीनुसार अतिक्रमणात येत असेल तर मी स्वतःहून काढून घेईल किंवा आहे तिथे रस्ता करण्यात माझी काही हरकत नाही व तक्रार नाही, तरी याबाबत सक्षम पाहणी करून मला न्याय मिळावा. सोबत मी आधीचे बांधकाम होते त्याचे फोटो जोडलेत, बांधकाम पाडल्याचे त्याचे फोटो जोडलेत, बांधकाम काढलेले शासकीय म्हणजे तलाठी आणि मंडलाधिकाऱ्यांनी जे त्यांना हे दिले अहवाल दिलाय तो जोडला.
अहवाल.
तर मला याचं माझ्या ह्याचं उत्तर मला मिळालंच नाही तहसीलदारांकडून. आणि डायरेक्ट मला ते का 5 तारखेला तुमच्याकडे येऊन ते अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्यात येईल.
तदनंतर एक 2 ते 3 दिवसाच्या गॅपमध्ये याचे पंचायत समितीचे अधिकारी आले, त्यांनी मार्किंग केलं. मार्किंग असं केलं का नकाशातलं त्यांनी स्केल काढलं भूमी अभिलेखमधून आणि त्या स्केलनुसार रस्त्याची रुंदी मोजून खुणा करून गेले का बोलले एवढी आमची जागा आहे. तर ही इथपासून तर 1-1.5 किलोमीटरपर्यंत गेले. तर ह्या 1.5 किलोमीटरच्या याच्यामध्ये एक जबाबदार व्यक्ती महत्त्वाच्या पदावरती त्यांनी जे पद भोगले अंकुश आमले यांच्या बाराखीपासून 16 फूट आतमध्ये मार्किंग गेलं. तर ते ते काढणार आहे का, हा मला तुमच्या माध्यमातून त्यांना एक प्रश्न आहे. जर आमच्या इथं तुम्हाला एवढी जागा लागते तर तुमच्या इथं तुम्ही काढून देणार का?
त्यांचं बी अतिक्रमण निघाले का?
त्यांचं 16 फूट, 16 फूट यांच्या बराकीपासून 16 फूट आतमध्ये.
पण निघालेले आहे, 16 फूट.
कुठे आहे ते?
ते वरती दाखवू का तुम्हाला? वरतीचे याच रस्त्याला वरती पण त्यांचं.
ते काढणार आहे ते?
काय माहिती आता ते. आता ते काय म्हणतात का ही वाद फक्त 350 मीटरचा आहे, पण माझं म्हणणं काय आहे, 350 मीटरचा नाही, 3.5 किलोमीटरचा आहे. जर 3.5 किलोमीटरचा तुम्ही काढणार असाल तर 350 मीटर हे बोलूच नका तुम्ही. आजही लोकांना जायला यायला रस्ता आहे, पण हे रस्त्याचं काम करत नाही, जाणून बुजून करत नाही. आज तुम्ही मी दाखवलंय तिथं रस्ता होऊ शकत नाही लोकांना जायला येण्यासाठी, पण करायचं नाही का तर फक्त याचंच करायचं आणि बाकीच्यांचं म्हणजे तुम्ही सगळंच करा. 3.5 किलोमीटर आंबेदरा तो मुंजाबा वस्ती ते आंबेदरा जो काय तेवढा आहे सगळ्यांचं स्केलप्रमाणे. आम्ही म्हणत नाही का इथं 60 आहे आणि तिथं 60, काय असेल ती रुंदी सगळ्यांचं काढून घ्या.